ग्राहकांसाठी खुशखबर, सोन्याचे भाव पडले कोसळून. आजची दहा ग्रॅमची सोन्याची नवी किंमत ऐकून थक्क व्हाल. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत भारतीय सराफा बाजारातील आजचे सोन्याचे भाव. चोवीस कॅरेट, बावीस कॅरेट, अठरा कॅरेट व चौदा कॅरेट सोन्याचे भाव. आपल्याला जर सोने चांदीमधील रोजचे भाव अपडेट जाणून घ्यायचे असतील तर आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आमच्या चॅनलवर रोजचे सोन्याचे भाव हे प्रदर्शित केले जातात. सराफा बाजारात सोन्याचे भाव गेल्या काही दिवसांपासून गगनाला भिडलेत. सोन्याच्या दरात सातत्याने वाढ होत असल्याने ग्राहकांच्या खिशाला मोठी झळ लागत आहे. अशातच आज सात नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी शुक्रवारी भारतीय बाजारात सोन्याच्या दरात मोठा फेरबदल झाल्याचे पाहायला मिळाले आहे. सोन्याच्या दरात घसरण झाली आहे तर चांदीच्या दरातही बदल झाल्याचे पाहायला मिळाले आहे. चला तर मग जाणून घेऊया काय आजचा भाव. बुलियन मार्केट या वेबसाईटनुसार आज सात नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी देशात दहा ग्रॅम चोवीस कॅरेट सोन्याचा दर आहे एक लाख एकवीस हजार तीनशे पन्नास रुपये, तर बावीस कॅरेटसाठी दहा ग्रॅम सोन्याचा दर आहे एक लाख अकरा हजार दोनशे अडतीस रुपये, तर एक किलो चांदीचा दर आहे एक लाख अठ्ठेचाळीस हजार चारशे चाळीस रुपये. याशिवाय दहा ग्रॅम चांदीचा दर आहे एक हजार चारशे चौऱ्याऐंशी रुपये. उत्पादन शुल्क, राज्य कर आणि मेकिंग शुल्कामुळे सोन्याच्या दागिन्यांची किमती भारतभर बदलतात. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया व जाणून घेऊया आजचे सोन्याचे भाव. सुरुवात करूया चौदा कॅरेट सोन्यापासून. आज एक ग्रॅम चौदा कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहे सात हजार त्र्याऐंशी रुपये. आठ ग्रॅम चौदा कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहे छप्पन्न हजार सहाशे चौसष्ट रुपये, तर दहा ग्रॅम चौदा कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहे सत्तर हजार आठशे तीस रुपये. अठरा कॅरेट एक ग्रॅम अठरा कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत नऊ हजार एकशे एक रुपये. आठ ग्रॅम अठरा कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत बहात्तर हजार आठशे आठ रुपये, तर दहा ग्रॅम अठरा कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत एक्याण्णव हजार दहा रुपये. बावीस कॅरेट एक ग्रॅम बावीस कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत अकरा हजार एकशे एकवीस रुपये. आठ ग्रॅम बावीस कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत अठ्ठ्याऐंशी हजार नऊशे अडुसष्ट रुपये, तर दहा ग्रॅम बावीस कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत एक लाख अकरा हजार दोनशे दहा रुपये. चोवीस कॅरेट एक ग्रॅम चोवीस कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत बारा हजार एकशे पस्तीस रुपये. आठ ग्रॅम चोवीस कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहे सत्त्याण्णव हजार ऐंशी रुपये, तर दहा ग्रॅम चौदा कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत एक लाख एकवीस हजार तीनशे पन्नास रुपये. नऊशे नव्याण्णव शुद्धता असलेल्या एक किलो चांदीचे आजचे भाव आहेत एक लाख अठ्ठेचाळीस हजार चारशे चाळीस रुपये. पुढे आपल्या स्क्रीनवरती सोन्याचे शुद्धतेनुसार दहा ग्रॅम सोन्याचे आजचे भाव पाहू शकता. पुढे आपण काही शहरातील सोन्याचे भाव आपल्या स्क्रीनवरती पाहू शकता. आपण जर सोने चांदी खरेदी करत असाल तर लक्षात असू दे की खरेदी केलेल्या सोन्याच्या दागिन्यांची शुद्धतेनुसार किंमत मोजली पाहिजे. तसेच त्यावर असलेले जी एस टी आणि दागिने मजुरी हे सुद्धा अवश्य तपासून पाहिले पाहिजे. आता सोन्याचे शुद्धतेनुसार वर्गीकरण खालील प्रकारे केले जाते. यामध्ये चोवीस कॅरेट सोने म्हणजे नव्याण्णव पॉईंट नव्याण्णव टक्के शुद्ध सोने असते. बावीस कॅरेट सोने म्हणजे एक्याण्णव पॉईंट सहा टक्के शुद्ध सोने असते. अठरा कॅरेट सोने हे पंच्याहत्तर टक्के शुद्ध सोने असते, तर चौदा कॅरेट सोने हे अठ्ठावन्न पॉईंट तीन टक्के शुद्ध सोने असते. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. व्हिडिओ आवडल्यास परिचितांना शेअर करावा, चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.